नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे मार्केट सध्या कोणत्या रेंजमध्ये आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सध्या जर बघितलं तर जे आहे मोठ्या प्रमाणात मार्केट सध्या कमी आहेत. बाजारभाव जे आहे कमीत कमी या ठिकाणी 6000च्या पुढे गेले पाहिजे. सध्या नगर जिल्ह्यामध्ये बघितलं तर जे आहे कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4400 रुपयापर्यंत मार्केट आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 3950 तर जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट आहे. यानंतर उदगीरमध्ये कमीत कमी 3800 रुपये तर जास्तीत जास्त जर बघितलं तर 4400 रुपयाच्या दरम्यान मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे मार्केट या ठिकाणी म्हणावं तसे नाही. पुढील काही काळामध्ये बाजारभाव वाढले पाहिजे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे जालनामध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400. राहुरी वांबोरी नेवासामध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4400. नाशिक लासलगावमध्ये कमीत कमी 4400च्या दरम्यान मार्केट आहे.